शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद मारुती भोयटे आणि तुमचे भोयटे ड्रॅगन फ्रूट फार्म आणि नर्सरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे आमचे बंधू प्रशांत माने.
नमस्कार.
तर हे आज तुम्हाला ड्रॅगन फ्रूटविषयी संपूर्ण माहिती देणार आहेत. तर आज पाहूयात ड्रॅगन फ्रूटविषयीची संपूर्ण माहिती.
नमस्कार, मी प्रशांत नामदेव माने, राहणार खामोसाडी, तालुका जिल्हा Osmanabad. आपण आज ड्रॅगन फ्रूट विषयी सर्व माहिती घेणार आहोत. तर हे आपले सहकारी मित्र चाळीसगावचे वैभव हे आपल्या सोबत आलेले आहेत.
हो. नमस्कार.
तर तुम्ही आम्हाला या ड्रॅगन फ्रूटविषयीची संपूर्ण माहिती सांगावी.
हा आपला किती एकरचा प्लांट आहे म्हणजे?
हा आमचा अर्धा एकरचा प्लांट आहे ड्रॅगन फ्रूटचा आणि ह्याच्यामध्ये आम्ही 12 बाय 8 वरती याची लागण केलेली आहे.
हो. बर. हो.
हे पोल आहेत, हे मधला अंतर 8 फुटाचं आहे आणि असं अंतर आहे ते 12 फुटाचं आहे.
बर. आणि याला एका पोलला किती म्हणजे हे रोप लावावं लागतं?
आता हे जो पोल असतो याला चारी बाजूकून 1 2 3 4, चारी बाजूकून एक एक रोप लावावे लागतात.
हम्म.
आता नवीन पद्धतीनुसार याला 6 पण रोपं लावले जातात आणि 8 पण रोपे लावली जातात.
हम्म. आणि साधारण त्याचा पोलची हाईट किती घ्यायची आपण?
साधारण याची पोलची हाईट ही 4 इंच जाडीचा पोल लागतो आणि याची 7 फूट किंवा 6 फूट बी अंतर असेल तरी चालतो, काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. आणि जमिनीत किती?
जमिनीच्या खाली अगोदर जमीन लेवल असतील त्याप्रमाणे याच्या खाली 1.5 फूट ते 2 फूट पोल राहावा लागतो आणि नंतर ही बेड त्यावरती करावा लागतो
बर. हा बेड म्हणजे नेमकं कशासाठी बा?
ट्रॅक्टरद्वारे. हा बेड कशासाठी करायचा, तर ज्यावेळेस पाणी असतं, पावसाचं पाणी ह्याचा निचरा होऊन ह्या जमिनीपासून निघून जाण्यासाठी हे बेड टाकावे लागतात, आवश्यकता नाही.
हो. खाली जातो मग. हो, बरोबर. म्हणजे जास्त पाण्याची याला गरज नाही.
हा,
बरोबर. आणि याचा फ्रूट याचा सीझन म्हणजे कोणता असतो त्याला?
आता ह्याचा फ्रूट याचा सीझन म्हणजे जून पासून याचा स्टार्टिंग होतो.
हम्म.
एकदा ह्याला कळी ह्या ठिकाणी निघाल्यानंतर 30 दिवसामध्ये आपल्याला ते फळ तोडणीसाठी येतं.
हम्म.
आणि ह्याचे कसं असतं, जून ते डिसेंबर पर्यंत ह्याची लगातार ह्याची तोडी चालू असतात.
हो.
काही फळामध्ये असतात, काही पिकालेले असतात, काही कळी निघालेली असते, काही फुलामध्ये असतात, म्हणजे असे याचे तोडे येतात.
बरोबर. आणि आता आपण रोप लावलं त्यानंतर किती वर्षांनी त्याला म्हणजे किती कालावधींनी आपल्याला त्याला फळ मिळतं?
आता समजा तुम्ही ज्यावेळेस जूनला स्टार्टिंग ज्यावेळेस तुम्ही लावचाल, लावल्यापासून त्याला 10व्या ते 11व्या महिन्यामध्ये फळ लागतं.
आणि बर. हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस खाली बुडामध्ये ज्यावेळेस रोप लावले जातं ते 4 महिन्यामध्ये ह्या रिंगाच्या बाहेर कमीत कमी एवढ्या 1 फूट किंवा अर्धा फूट पर्यंत 4 ते 5 महिन्यामध्ये येतं.
बरोबर. हो.
आणि ह्याचं ज्यावेळेस जूनला तुम्ही 1 वर्ष पूर्ण होईल किंवा 11 महिन्यामध्ये म्हणजे जूनला ह्याच्या फळाची स्टार्टिंग होते.
बरोबर. बरं. आणि याला कोणतं म्हणजे रासायनिक खत वापरायचं का म्हणजे कसं कोणतं?
रासायनिक खत नाही त्याला वापरायचे, सगळे ऑर्गॅनिक शेणखत असेल, जीवामृत असेल, डिकम्पोजर असेल, ह्या प्रकारचे त्याला सगळे जैविक खत सोडावे लागतात.
मग आपलं ओके. हो. याला कुठला आजार म्हणजे असं काही रोग वगैरे काही?
त्याला रोग वगैरे कुठला येतच नाही, कारण कसं आहे, हे निवडुंग जातीचं वनस्पती आहे, हे माळावर पिकणार आहे, ह्याच्यामुळे ह्याला कुठल्या प्रकारचे रोग येत नाहीत.
बरं.
फक्त ह्याला जास्त टेम्परेचर असेल किंवा ह्याचा सनबर्निंगचा थोडासा प्रॉब्लेम येतो.
ओके.
सनबर्निंग म्हणजे काय, तर थोडाफार प्रमाणात पान त्याचे काय होतं, थोडं नासले जातात, पण ह्याचा काय एवढा प्रॉब्लेम आपल्याकडे येत नाही.
हो.
तर साधारणतः आपल्याकडे 42 ते 45 टेम्परेचर पर्यंत तापमान जातं, तरी पण ह्या बागेला असं काही दुसरा प्रॉब्लेम आलेला नाही की जास्त प्रमाणात सनबर्निंग असेल वगैरे काय. आणि ह्याला जास्त फवारणी किंवा रोगाचा अटॅक कुठल्या प्रकारचा नाही.
आणि याला आपली जमीन कोणत्या प्रकारची पाहिजे म्हणजे असं?
आता जमिनीचा जर विचार केला तर जमिनीला कुठल्याही प्रकारचे फक्त पावसाळ्यामध्ये पाणीचा निचरा होणारी जमीन लागते. मग ती पावसाळ्यात पाणी साचून राहू नये आपल्या प्लॉटवरती, तेवढी दक्षता घ्यावी लागते.
बरोबर. हो हो.
जर पाण्याचा निचरा होणारी जमीन असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर. आणि याला आपण जे खत वगैरे टाकतो म्हणजे त्याचा म्हणजे स्पॅन किती ठेवायचा? म्हणजे आता जर दिलं तर 2 महिन्यांनी द्यायचं का कसं म्हणजे?
तर आता जर जे जीवामृत वगैरे आहे ते 15 दिवसांना असतं, म्हणजे त्या त्या औषधाच्या नुसार ते तुम्ही सांगितलं जातं.
हो.
जे ऑर्गॅनिक खत आपण घेणार आहेत ते 10 दिवसांनी सोडा, 8 दिवसांनी सोडा, 4 दिवसांनी सोडा, अशा प्रकारे तुम्हाला सांगितले जाते त्या त्या ठिकाणी माहिती, ज्यावेळेस तुम्ही ऑर्गॅनिक खत वगैरे घेणार आहेत ते.
हो. आणि याचा म्हणजे फ्रूटला भाव किती असतो बा मार्केटला आता?
आता ज्यावेळेस जून म्हणजे एक महिन्यामध्ये फळ आपल्यासाठी आपल्या तोडणीसाठी येतं, त्यावेळेस त्याचा भाव मार्केटमध्ये कमीत कमी त्याचा ग्रॅमवरती असतं.
हो. हो.
साधारणतः 150 रुपयापासून 300 रुपयापर्यंत केजी पर्यंत त्याचा भाव जातो. जसं फळ मोठे असेल तर त्याला तसा मोठ्या प्रमाणात भाव असतो.
आणि
साधारणतः 200, 250, 280, 180 रुपयाप्रमाणे याला भाव मिळून जातो.
बरोबर. आणि याला व्हरायटी कोणती आपला आता हे?
आता माझ्याकडे red red, red pink, yellow red, red red white असे 4 प्रकारचे फळाची माझ्यापाशी रोपे पण अवेलेबल आहेत.
आणि याला आपण म्हणजे हे किती वर्ष टिकतं हे झाड आपलं?
आता हे बाग लावल्यापासून आपल्या सांभाळणारा 20 ते 25 वर्ष बाग आपली टिकते.
बरोबर बरोबर. आणि मग हे याच्यात आपण आंतरपीक घेऊ शकतो म्हणजे कोणतं पण?
हा, ज्यावेळेस माझं पहिलं वर्ष होतं, त्यावेळेस मी ह्यामध्ये सोयाबीन, नंतर पुन्हा ज्वारी.
हो.
आता सोयाबीन घेऊन नाही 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 2 ते 4 वर्ष, 3च वर्ष ह्याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकतो, कारण पुन्हा नंतर हे सगळं अंतर एक एक होऊन जाते ना.
म्हणजे आपण हे लाईफ टाईम घेऊ शकतो कारण आपले.
त्यामुळे ह्याच्यामध्ये पुन्हा दुसरं
हो हो. आणि याच्या मुळा कुठपर्यंत येतात म्हणजे असं लांबपर्यंत?
त्याच्यामुळे वाढत जातात ना. आता त्याला प्रत्येक वर्षी बेड चढवावे लागतात, कारण आता त्याच्यामुळे इथपर्यंत पण आले असतील तर ते बेडची माती त्यावरती लावावी लागते प्रत्येक वर्षी.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणखीन काय प्रश्न असले तर विचारा.
आणखीन काय नाही मग. आणि उन्हाळ्याच्या याच्यात म्हणजे पाण्याचं नियोजन वगैरे कसं करायचं?
आता हे पाण्याचं नियोजन कसं आहे, आता हे पहिलं वर्ष ज्यावेळेस तुमच्याकडे होतं त्यावेळेस त्याला मे महिन्यामध्ये पाणी द्यावं लागतं.
हम्म.
आता हे 2-3 वर्षाची बाग झालेली आहे, ह्याला काय करावं लागतं, मे महिन्यामध्ये याचं पाणी बंद करावं लागतं, कारण याचा सनबर्निंगचा बी प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर.
आणि ह्याची जी फळधारणा आहे ते मे मध्ये चालू होती.
हम्म हम्म.
मे मध्ये आपल्याकडे टेम्परेचर जास्त असल्याच्यामुळे काय होतं की फळ कळी गळणे वगैरे हा प्रॉब्लेम येतो. मग ज्यावेळेस आपण पाणी कमी करतो मग ह्याचा जी फळधारणा आहे ते होत नाही मे महिन्यामध्ये.
बरोबर.
डायरेक्ट जूनला पाऊस पडल्यानंतर याची फळधारणा चालू होती. मग त्यामध्ये पण आपण प्लस पाण्याला पण आपल्याला द्यायची गरज लागत नाही आणि आपल्याला फळ पण लॉस होण्याची आवश्यकता ह्याच्यामध्ये होत नाही.
बरोबर. म्हणजे पहिल्या वर्षी आपण मे मध्ये थोडंसं पाणी द्यायचं वाटलं.
हा, मे मध्ये पहिल्या वर्षी पाणीच लागतं मे महिन्यामध्ये.
पाणी, हां, बरोबर.
म्हणजे त्याला वाढ होण्यासाठी
हा, वाढ होण्यासाठी.
आणि बाकी मग हे आपण हे लावलंय का?
आता पहिल्या वर्षी कसं आहे, पहिल्या वर्षी आपण शेवगा लावलेला होता.
हम्म, हम्म.
म्हणजे ही जी सावली आहे ती ह्याच्या रोपावरती प्रत्येक ठिकाणी दोन्हीच्या मध्ये एक एक शेवगा लावलेला होता आपण.
बरोबर. बरोबर.
आणि शेवग्याचं बी प्लस आपल्याला उत्पन्न होतं.
उत्पन्न.
आणि ह्याची सावली मे महिन्यामध्ये काय होते, हे पूर्ण झाडावरती पडते, त्यामुळे ह्याच्यावरती सनबर्निंगचा प्रॉब्लेम येत नाही पहिल्या वर्षी.
बरोबर.
आता दुसऱ्या वर्षी होतं म्हणून आम्ही पूर्ण शेवगा कट करून टाकलेला, का आता काय प्रॉब्लेम नाही.
ओके, धन्यवाद.
Thank you.